सह्याद्रीच्या कुशीतला गर्व किल्ला वासोटा. अनुभवा VASOTA jungle track, camping आणि बोटिंगचा थरार. निसर्ग, साहस आणि शांततेचा एकत्र संगम. Campsite Kas Pathar agro tourism, Vasota trek, Kas Bamnoli road, Satara. चुलीवरील चविष्ट गावरान व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, सोबतच bonfire, boating, forest permission, guide आणि Tiger Reserve Charges सगळे इन्क्लुडेड. आणि त्याचबरोबर कास पठाराचे फुलांचे सौंदर्य, कास लेक आणि बोटिंगचा आनंद आणि वजराई धबधबा हे सगळं फक्त पाच मिनिटांवर, फक्त रुपये अकराशे नव्याण्णव प्रति व्यक्तीमध्ये. संपूर्ण निसर्ग अनुभव पॅकेज. बुकिंगसाठी संपर्क Vitthal seven two zero six zero six eight one eight one, Poonam nine eight two three six four two double nine eight, kaasbookings at the rate Gmail dot com, W W W dot vasotatrek dot com. Vasota व्याघ्रगडाचा रोमांच आणि गावच्या चवीचा संगम. वासोटा ट्रेक, साहस, निसर्ग आणि गावरान जेवणाचा परिपूर्ण अनुभव.
किल्ले वासोटा जावळीच्या जंगलातील एक अनोखं दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असंही म्हणतात. बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो तो व्याघ्रगड. सोळाशे साठ मध्ये महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट अरण्य. जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा.
तर मित्रांनो, कासला येताय? मी आले खास तुमच्यासाठी बेस्ट प्लॅन घेऊन. धुक्यानी भरलेले आपले कास पठार म्हणजेच पृथ्वीवरचा स्वर्ग. अशा निसर्गरम्य वातावरणात सर्व तुमच्यासाठी एकाच ठिकाणी घेऊन आले. Kaas boating, Kaas lake side camping plus room stay, रात्री चुलीवरच्या घरगुती जेवणाचा आस्वाद प्लस म्युझिक, पहाटे सकाळी वासोटा किल्लाकरिता रवाना, अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला करायला भेट. निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या आपल्या कास विलेज रिसॉर्टला नक्की भेट द्या.
जो फिसल जाए मैं वो दीवाना नहीं.
तू पास है मेरे पास है ऐसे, मेरा कोई एहसास है जैसे.
हाय मैं मर ही जाऊं जो।
कुठच मावना, हाती बिगावना, ऐकत नाही येड मन हे असं कठावना. धडधड ओसरना, हुरहुर विसरना, त्यात खुळ एका जागी कुठच ठरना. जागत राहत एकट गात सपन बघत हे.